नमस्कार, आज आपण ग्रहांचे मित्रग्रह, तटस्थ म्हणजे समग्रह किंवा शत्रुग्रह यांची माहिती घेणार आहोत. मित्रग्रह म्हणजे ज्योतिषशास्त्रात विशिष्ट ग्रहांचा एकमेकांशी असलेला मैत्रीपूर्ण संबंध. ग्रहांच्या परस्पर संबंधांनुसार त्यांना मित्र, तटस्थ किंवा सम आणि शत्रू गटात असं वर्गीकृत केलेलं आहे. तर ग्रह हा आपल्या मित्रग्रहा मित्रग्रहाबरोबर जेव्हा असतो तेव्हा तो चांगली फळे देतो आणि जेव्हा तो त्याच्या शत्रुग्रहाबरोबर असतो तेव्हा तो वाईट फळे देतो असे मानले जाते. आता आपण ग्रहांचे मित्रग्रह आणि शत्रुग्रह बघूया. तर रवी ग्रहाचा मित्रग्रह आहे चंद्र, मंगळ, गुरु, तटस्थ ग्रह आहे बुध आणि शत्रुग्रह आहे शुक्र, शनी, राहू. चंद्र या ग्रहाचा मित्रग्रह आहे सूर्य, बुध, तटस्थ ग्रह आहेत मंगळ, गुरु, शनी, शुक्र आणि शत्रुग्रह आहे राहू. मंगळ ग्रहाचा मित्रग्रह आहेत रवी, गुरु, चंद्र, तटस्थ ग्रह आहेत शुक्र, शनी आणि शत्रुग्रह आहेत बुध, राहू. बुध या ग्रहाचे मित्रग्रह आहेत रवी, शुक्र, राहू, तटस्थ ग्रह आहेत मंगळ, गुरु, शनी, शत्रुग्रह आहेत चंद्र. गुरु या ग्रहाचे मित्रग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ, तटस्थ ग्रह आहेत शनी आणि राहू आणि शत्रुग्रह आहेत बुध आणि शुक्र. शुक्र या ग्रहाचे मित्रग्रह आहेत बुध, शनी, राहू, तटस्थ ग्रह आहेत मंगळ आणि गुरु आणि शत्रुग्रह आहेत रवी आणि चंद्र. शनी या ग्रहाचे मित्रग्रह आहेत बुध, शुक्र, राहू, तटस्थ ग्रह आहेत गुरु आणि शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. राहू या ग्रहाचे मित्रग्रह आहेत बुध, शुक्र, शनी, तटस्थ ग्रह आहेत गुरु आणि शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. केतू या ग्रहाचे मित्रग्रह आहेत बुध, शुक्र, शनी, तटस्थ ग्रह आहे गुरु आणि शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. धन्यवाद.